Shree Swami Samarth. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा गोड दिवस तुमच्यासाठी खूप गोड ठरणार आहे. आयुष्यात कधीच नकारात्मकतेने बघू नका. हा दिवस आपल्यासाठीच असा असणार आहे. जेव्हा देव तुमच्यासमोर प्रत्यक्ष प्रकट होतील तेव्हा तुम्हाला कुठली चिंता उरणार नाही. एक दिवस असा नक्की येतो जेव्हा आपलं सर्व नशीब बदलून जाते. एक वेळ अशी येणार आहे, या दिवशी तुम्हाला मागण्यासाठी काहीच उरणार नाही. तुमच्याकडे एवढा असेल की तुम्हाला ते मोजता देखील येणार नाही. म्हणून थोडा संयम ठेवा, देवावर विश्वास ठेवा. आयुष्य जे होणार आहे ते तुम्हाला लवकरच समजणार आहे. आजचा हा महत्त्वाचा संदेश तुमच्यासाठी आहे. देव म्हणतात, तो हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुझ्या मनात असलेले प्रत्येक शंका निघून जाईल. तू करत असलेला प्रत्येक वाईट विचार तुझ्या मनातून निघून जातील. बाळा, तुला ज्या गोष्टीची चिंता वाटत आहे ही गोष्ट आता तुझ्यासाठी खूप महत्त्वाची ठरली आहे. ज्यांची अपेक्षा ठेवली आहे ते प्रत्यक्ष अपेक्षा पूर्ण होणार आहे. फक्त हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत विश्वासाने असल्यास कमेंट बॉक्समध्ये जय जय श्री स्वामी समर्थ टाईप कर. बाळा, मनुष्याला प्रत्येक गोष्टीसाठी काही ना काही कष्ट करावे लागतात तेव्हा ती घोषणा मिळते. एखादं घर घ्यायचं असलं, एखादी गाडी घ्यायची असू द्या किंवा जीवनात काहीतरी काहीच असू द्या, प्रत्येकासाठी पैशांची गरज आहे आणि पैशांसाठी कष्टाची गरज आहे. पण बाळांनो, कष्ट करूनही पैसा घरात टिकत नसेल, कष्ट करूनही तुमच्या हाताला काहीच लागत नसेल तर तुम्हाला अध्यात्माची खूप गरज आहे. तुम्हाला योग्य दिशेची गरज आहे. या दिशेने गेल्यानंतर तुम्ही प्रत्येक स्वप्न पूर्ण करू शकता. कधी कधी आपली दिशा चुकत असते. एकदा दिशा चुकली, मार्ग मार्ग चुकला की माणूस भरकटत असतो. जंगलात आपल्याला काहीच समजत नाही, काही दिसत नाही. तशाच प्रकारे आयुष्यात देखील आपल्यासमोर फक्त अंधार दिसत असतो. आपल्याला भविष्यात काहीच दिसत नाही. यासाठी आपल्याला योग्य दिशा मिळणे गरजेचे आहे. ही दिशा दाखवण्याचं काम फक्त आपले गुरु करत असतात. मन गुरुजींची या देव सांगतात त्याच प्रकारे वाग, त्याच दिशेने जा, तुम्हाला कुठलाच मार्ग हा अधोगतीकडे नेणार नाही. देवाने सांगितलेला प्रत्येक मार्ग तुला तुमच्या यशस्वी मार्गाकडे नेणार आहे. म्हणून देवावर विश्वास ठेवा आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विश्वास नसल्यास आपल्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मनुष्याला जीवनात काय करायचे आहे हे आधी त्याने ठरवायचे असते. एकदा ठरवले की ते गाठेपर्यंत थांबायचं नसतं. जीवनात आले आपल्याला नेमके कोणत्या दिशेने जायचं आहे हे ठरवण्याची गरज आहे. अनेक मार्ग उपलब्ध आहेत, अनेक दिशा उपलब्ध आहेत, पण जायचंय कुठे हा प्रश्न मनात असेल तर मग अगोदर शांत करा, थोडासा वेळ द्या. तुमचं तुम्हाला स्वतःहून सांगेल की आपल्याला हे करायचं आहे. तुम्हाला ज्या गोष्टीत रस आहे तीच गोष्ट करा. ज्या गोष्टी तुमचं मन लागत नाही अशी गोष्ट करू नका. कधी कधी बळजबरीने एखादी गोष्ट केली की आपल्याला आपले उलट परिणाम भोगावे लागतात. म्हणून तुम्हाला जे आवडते तेच जीवनात करा, पण जे आवडते त्यामुळे इतरांना त्रास होणार नाही याची काळजी मात्र नक्की घ्या. कारण तुमच्या अडचणीमुळे जर इतरांना दुःख होत असेल, तुमच्यामुळे आवडीमुळे इतरांना त्रास होत असेल तर ही आवड आपण हा जपलेली बरी. कारण दुसऱ्यांना त्रास देणे, दुसऱ्यांना हानी पोहोचणे हे जगातील सर्वात मोठे पाप. म्हणून आपल्याला कुणाच्या डोळ्यात अश्रू येणार नाही, यामुळे कुणाला दुःख होणार नाही असं जीवनात काम करा. देवाला देखील तुमच्याकडून हीच महत्त्वाची अपेक्षा असते की तुम्ही नेहमी खरे बोला, नेहमी सर्वांच्या भल्यांचा विचार करावा, फक्त स्वतःचा विचार करून चालत नाही. आपल्याला सर्वांचा विचार घ्यावा लागतो. जर कुटुंबात एकमत असेल तर कुठलीही गोष्ट एकदम सहज पडते, परंतु कुटुंबात एकमत नसेल तर कुठल्याही गोष्टीला त्रास होत असतो. म्हणून काही असू द्या, परंतु तुमचं मन विचलित होऊन देऊ नका. सर्वांचे एकमत एकमत झालं की गोष्ट विनवंतपणे होत असते. म्हणून कुटुंबातील सर्वांना सल्ला द्या, वडीलधाऱ्यांचा अपमान करू नका. कारण आपण जर घरातील वडीलधाऱ्यांना नेहमीच अपमान करत असलो तर देवही आपल्याला क्षमा करत नाही. म्हणून सर्वप्रथम आपले कुटुंब हे आनंदी आणि सुखी पाहिजे. ज्या घरातून कुटुंबाचा ऱ्यास असा आवाज येत असतो, घर अति प्रसन्न स्थळ.